हे हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओजमध्ये. आणि खूप लोकांचे प्रश्न असतील, कोमल अशी शॉर्ट का टाकतीये किंवा स्टेटस का टाकतीये, काय आहे बरं हे नक्की, काय हायजीन मेंटेन केली जाते, हायजीन म्हणजे काय? आधीच्या काळी कपडे वगैरे वापरायचे आणि अजूनही खूप लोक कपडे वापरतात फॉर पिरियड्स. ते कितपर्यंत चांगलं आहे, कितपर्यंत हायजीन मेंटेन करतं, काय गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींचे प्रश्न मात्र सर्वांना पडले असतील. आणि मला असं वाटतं की खूप लोकांनी ह्या गोष्टी चेंज केल्या पाहिजेत, because कपडा ही तेवढं सेफ नाही आहे, हायजीन मेंटेन नाही करत. आणि जर ओल्ड लेडी असतील त्यांच्यासाठी खूप खूप वेगळी पद्धत आहे. Because तुम्हाला एक सांगते मी, रिअल फॅक्ट आहे. माझ्या आजी होत्या, त्यांना पिशवी म्हणजे गर्भपिशवीचा कॅन्सर झाला होता. आणि जेव्हा आपण विचारतो डॉक्टरांना कशामुळे होतं, सो ते कसं होतं, बेबीज जेव्हा होतात तेव्हा ते क्लिनिंग प्रॉपर नसते वगैरे त्या गोष्टी, प्लस जेव्हा ते कपडा वगैरे वापरतात तेव्हा ते तेवढी हायजीन मेंटेन नाही होत, because ते आपण तो कपडा धुणार, तो परत यूज करणार, या सगळ्या गोष्टी खूप म्हणजे खूप विचित्र म्हणतात येईल. आधीच्या काळात ते यूज करत होते, बट या सिच्युएशनला तर आता प्रचंड आजार वाढलेले आहे, सो आपल्याला त्याची रिस्क घेताच येत नाही. आणि माझ्यासमोर मी अजून एक पॅडचा इथे फोटो लावेल, जो कुठल्या तरी ब्रँडचा आहे, बट त्या ब्रँडचा फोटो लावून ते रियूज करतात. असे खूप इन्स्टावर व्हिडिओज असतील, तुम्ही व्हिडिओज पण बघू शकता इन्स्टावर, की एक्झॅक्टली काय होतं की असे म्हणजे ते अक्षरशः कोणीतरी पॅड यूज केलेलेच रियूज करून त्याला सील पॅक करून विकलं जातं मार्केटमध्ये. सो अशा खूप प्रचंड कंपन्याज आहेत जो असा काही प्रकार करत असतील, बट आमच्या नजरेस तर एक असं काही आलं होतं. सो मी त्याचा फोटो पण इथे लावेल, मेन्शनच करेल नक्कीच. आणि माझ्याकडे एक जसं ब्रँड आहे स्टेफाईन म्हणून, त्याचे एकदम छान असे रिव्ह्यूज आहेत, फीडबॅक छान आहेत, लाईव्ह डेमो आहेत. डेमो जसं तुम्हाला समोरासमोर ठेवले जातात डेमोज, की एक्झॅक्टली हा प्रोडक्ट आहे आणि ह्या प्रोडक्टला कंपॅरिझन तुम्ही कुठल्याही कंपनीशी, कुठल्याही ब्रँडशी करा, खूप छान असा रिझल्ट आहे या पॅड्सचा. आणि पॅडमध्ये काय आहे, काय आहेत, काय फीचर्स आहेत, काय काय प्रोडक्ट्स यूज केले जाते, प्युअर कॉटनच्या आहेत आणि ह्याच्यामध्ये सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, जसं की सॉफ्ट कॉटन आहे, स्किन कम्फर्ट आहे, क्लीन अँड हायजेनिक आहे, प्लस ॲब्झॉर्बिंग जी पॉवर आहे ती जास्त आहे, प्लस जे काही ते लीक किंवा स्टेनचा काही इश्यू होत नाही, मोस्टली लिकेज होतच नाही, because ह्याचा एरियाच इतका मोठा आहे. त्याची मी व्हिडिओज नक्कीच इथे साईडला थोडीशी मेन्शन करेल, तुम्ही नक्की ही व्हिडिओ बघा की ते सोकिंग पॉवर कसं आहे, जेल पॉवर कसे आहे, जेली फॉर्ममध्ये ते कसं ॲब्झॉर्ब करतं, काय करतं. ह्याचे प्रचंड पॅकेज आहेत. आता हा एक्सेल आहे पण इतका मोठा आहे, डबल एक्सेल बाहेर मार्केटचे जे डबल एक्सेल आहेत ते ह्या एक्सेलप्रमाणे आहेत आणि आपल्याकडे डबल एक्सेल अजूनही मोठे आहेत, अजून मोठे आहेत. <clears throat> सो अजूनही मार्केटमध्ये काही वेगवेगळे ब्रँड्स यूज करतात आणि कॉस्टसाठी तर जावंच नाही, because हे अफोर्डेबल कॉस्टमध्ये आपल्याला छान असे पॅड भेटतात, तर आपण का नाही घेतले पाहिजेत. आणि महिलांसाठी तर उत्तम संधी आहे. जर घर बसल्या जर कोणालाही कुठल्याही प्रकारचा बिझनेस करायचा असेल किंवा घर बसल्या जर वाटत असेल की कॅन्सर मुक्त असं अभियानासोबत जर आपल्याला जॉईन व्हायचं असेल तर नक्कीच स्टेफाईनच्या फॅमिलीसोबत जॉईन व्हा. त्या कंपनीचं तुम्हाला असं कुठलेच वेळ तुम्हाला अशी कुठलीच कंपनी बोलत नसेल की आधी प्रोडक्ट यूज करा आणि देनच तुम्ही रिव्ह्यू द्या, किंवा प्रोडक्ट यूज करायचं नसेल ना तरी तुम्ही एक सॅम्पल घेऊन बघा आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला घ्यायचं की नाही. मोस्टली सगळेजण आपलं प्रोडक्ट विकायच्या ह्याच्यामध्ये असतात, बट ही एकमेव कंपनी जी आहे ती स्वतः फक्त महिलांसाठी, छान अशा महिलांसाठी, फक्त आणि फक्त महिलांच्या सेफ्टीचा, महिलांच्या सुरक्षिततेचा विचार करते आणि तिच्या हायजीनचा विचार करते की तिच्यासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे या गोष्टी समोरासमोर दाखवते. आणि मुलींना असंख्य असे प्रॉब्लेम्स असतात, पिरियडचा प्रॉब्लेम्स असतात, मूड स्विंग्सचे प्रॉब्लेम्स असतात, हार्मोन इनबॅलन्सचा प्रॉब्लेम असतो, कुठल्या काही डिफिशियन्सी असतात. तिला एकच काम नाही तर मल्टिपल कामं करावे लागतात आणि त्याच्यासाठी तर एनर्जी हवीच आणि त्या एनर्जीसाठी खूप अशा टॉनिक वगैरे गोष्टी आहेत. काय काय आजार खूप खूप म्हणजे मार्केटमध्ये प्रचंड प्रकारचे औषधं वगैरे गोष्टी आलेल्या आहेत, पण त्या मात्र जेवढ्या काही रिझल्ट देत नाही त्याच्यापेक्षा जास्त पटीने रिझल्ट ही मात्र कंपनी देते. आणि जर कोणालाही खूप काही डिटेलिंगमध्ये बघायचं असेल तर मी वेबसाईट इथे मेन्शन करते आहे, नक्की त्या वेबसाईटवर जाऊन व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर मात्र सर्व गोष्टी बघून घ्या, काय करते, कशी करते, काय कसं काय सगळ्या गोष्टी आहेत. त्याची ब्रांच आहे ठाण्यामध्ये, जर कोणालाही वाटत असेल तर नक्की तुम्ही जाऊन ब्रांचमध्ये व्हिजिट करू शकता. आणि जर कोणाला माझ्या थ्रू किंवा माझ्या रिलेटेड काही गोष्टी हव्या असतील, काही इन्फॉर्मेशन हवी असेल माझ्यासोबतची, तर नक्कीच मी मला DM करा किंवा कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नाही डिटेलिंग देईल. आणि जर कोणी नवी मुंबई मुंबईमध्ये राहत असेल तर मला नक्की इन्स्टावर DM करा, मी नक्की त्यांना माझा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊन जर तुम्हाला बाय करायचं असेल तर नक्की मी तुम्हाला हेल्प करेल या गोष्टीबद्दल. काय कृषू, <clears throat> हे नको घेऊ, हे घे. तर कोणालाही या कंपनीसोबत जॉईन व्हायचं असेल किंवा कोणाला असं वाटत असेल की खरंच आपण कॅन्सर मुक्त अभियानासोबत राहू शकतो का, तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे देईल आणि या कंपनीसोबत जॉईन व्हायला आम्हाला एक खूप आनंद होईल. मी या कंपनीचा एक पार्ट झालेली आहे, because मला असं वाटत होतं की आपण लेडीजसाठी का नाही उभे राहत. मला नेहमी असं वाटतं की लेडीजसाठी आपण काही ना काही गोष्टी कराव्यात आणि त्यांच्यासाठी, because ती एकमेव स्त्री आहे जी पूर्ण आणि पूर्ण घराला सांभाळते, प्लस बेबी सांभाळते, प्लस ऑफिसच्या गोष्टी करते, मल्टिपल कामं तिला करावी लागतात आणि त्या कामासाठी मात्र तिला शक्ती हवी, तिला सेफ्टी हवी, प्लस तिला हायजीन राहावी. म्हणून या सगळ्या गोष्टी मात्र ती तिच्यासाठी कराव्यात आणि लेडीजसाठी आपण सर्व गोष्टी करायला हरकतच काय आहे जर गोष्टी चांगल्या असतील तर.
आणि जर कोणालाही डिटेलिंगमध्ये अशा प्रकारे बॅग भेटते, ह्याची आधीही मी व्हिडिओ केली होती. ह्याच्यावर क्लिअर अँड कट लिहिलेलं आहे की महिलांसाठी आपल्याला बिझनेसची अपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे ही कंपनी. आणि आपण जितक्या महिलांना छान असा रिव्ह्यू देऊ, छान अशा कंपनीसोबत जॉईन होऊ, छानपैकी सर्वांना फरक पडेल, तेव्हा मात्र सगळेजण मिळून आपण हा बिझनेस चालू करूयात. अशा या कंपनीचा आहे. आणि जितकी जास्तीत जास्त महिला स्वावलंबी झाली पाहिजे, because आता म्हणतात ना की मुलींना भाकरी थापता नाही आली तरी चालेल, पण मात्र तिला कमवण्याची मात्र तेवढी कमवण्याची मात्र धमक पाहिजे किंवा कमवायला आलं पाहिजे, तर मात्र करपलेली भाकरसुद्धा गोड लागते फॅमिलीला, हे मात्र खोटं नाही. आणि त्या मुलींसाठीच ही सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही काहीही शिकलेला जरी नसाल तरी शिक्षणाचीही अट नाही आहे. तुम्हाला किती छान बोलता येतं, तुम्हाला किती छान प्रकारे दाखवता येतं, किती छान प्रकारे समजून घेता येतं आणि किती छान प्रकारे, कारण because हे काही आपण काही वेगळं काही विकत नाही, आपल्या सेफ्टीसाठी, आपल्यासाठी आपण कुठली गोष्ट घेतोय, वस्तू घेतोय आणि आपला जर छान रिझल्ट आला तर आपण शेअरिंग का नाही करावी? सर्वांचं भलं होऊ दे म्हणून मात्र या कंपनीने खूप छान अशा पॅड्स घेऊन आलेत. मला अत्यंत ह्या पॅड्सचे रिव्ह्यूज आवडलेले आहेत. तुम्हालाही बाय करायचं तुम्हाला नक्की कमेंट करा किंवा नक्की मला DM करा इन्स्टावर, मी नक्की तुम्हाला यांचं डिटेलिंग देईल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye, take care, bye.